अनुलोम सामाजिक संस्थेकडून वंजारवाडा भागात श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा. अयोध्येत आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री तथा अनुलोम सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनातून अनुलोम वस्तू मित्रांना पंचधातूंची श्रीराम प्रभूची मूर्ती प्रदान करण्यात आली. या अनुषंगाने वंजारवाडा येथे श्री प्राध्यापक Gajanan Bangar, निरंजन बाबा वस्ती मित्र यांना दिनांक 21 जानेवारी रविवारी सकाळी श्रीराम मूर्ती अनुलोम संस्थेकडून प्रदान करताना हिंगोली भाग जनसेवक संदीप सोनटक्के, सुदाम गवळी, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब, माजी नगरसेवक श्रीरामजी बांगर साहेब, माजी नगरसेवक रामकिसनजी बांगर, प्रहार पक्षाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष रवी उर्फ रॉबर्ट बांगर, प्रहार पक्षाचे हिंगोली जिल्हा संघटक विलास आघाव, हिंगोली काँग्रेसचे युवा नेते अजय बांगर, वस्तीमित्र दिलीप नंदनकर, वस्तीमित्र गणेश पहिनकर, स्थान मित्र रवी गुठ्ठे यांच्यासह पुरुष आणि महिलांची उपस्थिती होती. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.